लोकशाहीचा डंका पिटणारी भारतीय जनता पार्टी तुम्हाला चकवा देऊन कधी घराणेशाहीकडे झुकली हे तुम्हाला सुद्धा कळलं नसेल. भाजपामध्ये सध्या असलेले नामांकित नेते हे करोडपती असून घराणेशाहीने पुढे आले आहेत. 1. पियुष गोयल. पियुष गोयल यांचे वडील वेदप्रकाश गोयल हे 2001 ते 2003 मध्ये अटल बिहारी वाजपेयी सरकारमध्ये जहाज बांधणी मंत्री होते. 2. धर्मेंद्र प्रधान. धर्मेंद्र प्रधान यांचे वडील देवेंद्र प्रधान अटल बिहारी वाजपेयी सरकारमध्ये भूपृष्ठ वाहतूक आणि कृषी राज्यमंत्री होते. 3. किंजरापू राममोहन नायडू. किंजरापू राममोहन नायडू यांचे वडील किंजरापू येरान नायडू हे HD Deve Gowda आणि IK Gujral मंत्रिमंडळात केंद्रीय मंत्री होते. तसेच ते आंध्र प्रदेशचे आमदारही होते. 4. ज्योतिरादित्य सिंधिया. ज्योतिरादित्य सिंधिया यांचे वडील माधवराव जिवाजीराव सिंधिया राजीव गांधी यांच्या सरकारमध्ये मंत्री होते. त्यांची आई माधवीराजे नेपाळच्या राजघराण्यातील आहेत. 5. जितीन प्रसाद. जितीन प्रसाद यांचे वडील जितेंद्र प्रसाद हे 1991 आणि 1994 मध्ये भारताच्या पंतप्रधानांचे राजकीय सल्लागार होते. अनुप्रिया पटेल यांच्या आई सोनल पटेल या अपना दल राजकीय पक्षाच्या संस्थापक होत्या आणि बहुजन समाज पक्षाच्या संस्थापक सदस्यांपैकीच एक होत्या. कीर्तिवर्धन सिंग. कीर्तिवर्धन सिंग यांचे वडील महाराज आनंद सिंग हे 4 वेळा खासदार म्हणून निवडून आले होते. तसेच ते उत्तर प्रदेश सरकारचे कृषी मंत्री देखील होते. 8. चिराग पासवान. चिराग पासवान यांचे वडील रामविलास पासवान हे मोदी मंत्रालयात ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री होते. तसेच पासवान हे लोक जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष होते. 9. रामनाथ ठाकूर. रामनाथ ठाकूर यांचे वडील कर्पुरी ठाकूर हे 2 वेळा बिहारचे मुख्यमंत्री होते. 10. किरेन रिजिजू. किरेन रिजिजू यांचे वडील रिंचिन खारू रज्जू हे अरुणाचल प्रदेशचे पहिले प्रोटेम स्पीकर होते, ज्यांनी पहिल्या राज्य विधानसभेच्या सदस्यांना शपथ दिली होती. 11. राजाराव इंद्रजित सिंग. राजाराव इंद्रजित सिंग यांचे वडील राव बिरेंदर सिंग पंजाब सरकारमध्ये मंत्री होते. तसेच ते हरियाणाचे मुख्यमंत्रीही होते. 12. HD Kumaraswamy. HD Kumaraswamy यांचे वडील हार्दन अली दोडेगौडा हे 1996 ते 1997 मध्ये भारताचे 11वे पंतप्रधान होते. यापूर्वी 1994 ते 96 मध्ये कर्नाटकचे 14वे मुख्यमंत्री सुद्धा होते. ही यादी आहे घराणेशाहीची आणि अंधभक्त लोक भाजपच्या लोकशाहीच्या अंमलबजावणीसाठी त्यांचे कौतुक करत आहेत. या घराणेशाहीच्या लागलेल्या किडीला आणि भ्रष्ट बलात्कारी नेत्यांच्या या पक्षाला भारतामधून हद्दपार करूया आणि खऱ्या अर्थाने लोकशाही.